लिंबूवर्गीय जाती प्रजातीमध्ये म्हाळुंग हे फळ मानवी आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्याचा रोजच्या जीवनात उपयोग व्हावा या उद्देशानं लोकराजा छत्रपती शाहू प्रतिष्ठानच्या वतीनं म्हाळुंग झाडाच्या रोपांचं वाटप उपक्रम होणार आहे. रविवार 21 जुलै रोजी 11 वाजता टिंबर मार्केट इथल्या शिंदे लॉनवर रोपांचं वाटप होणार असल्याचं पैलवान बाबा mahadik, डॉक्टर संदीप पाटील आणि निसर्ग मित्रचे अनिल चौगुले यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. लिंबूच्या अनेक जाती प्रजाती भारतात आढळतात. यापैकी 68 प्रकारच्या प्रजातींची आपल्याला माहिती आहे. चिंगरी, माकडी, रानलिंबू, इडलिंबू, पपनस, म्हाळुंग यांचा त्यामध्ये समावेश होतो. आयुर्वेदात म्हाळुंग हे शक्तिवर्धक असल्याचं सिद्ध झालंय. या रोपांची लावण प्रत्येकानं करावी, त्याची इत्यंभूत माहिती सर्वांना व्हावी या उद्देशानं लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू प्रतिष्ठानच्या वतीनं म्हाळुंग रोपाचं वाटप होणार आहे. रविवार 21 जुलै रोजी 11 वाजता टिंबर मार्केट इथल्या शिंदे लॉनवर हा उपक्रम होणार असल्याचं पैलवान बाबा mahadik, डॉक्टर संदीप पाटील, निसर्गमित्रचे अनिल चौगुले यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी केमिस्ट असोसिएशनचे मदन पाटील, उज्ज्वल नागेशकर, सदानंद कोरगावकर, चंद्रकांत झुरळे, सुनीता पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.